नमस्कार, Creative Cookingमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल बिना साबुदाणा भिजवता एक टेस्टी आणि चविष्ट रेसिपी बनवणार आहोत, कारण नवरात्रीमध्ये आपल्याला काहीच करण्याची इच्छा नसते आहोत. पाणी ओतल्यानंतर आपल्याला हे छान असं सगळं मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते पाण्याखाली बुडलं जाईल. अशा प्रकारे हे आपल्याला आता भिजत ठेवायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटासाठी तुम्ही भिजवून ठेवू शकता. जास्त वेळ असेल तुमच्याकडे तर 20 मिनिटे भिजवलं तरीही चालेल. इथे एक आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता 1 ते अर्धा चमचा आपण जिरे घालून घ्यायचे आहेत. याच्यानंतर आपल्याला तिखटपणा येण्यासाठी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचा तुम्ही वापर करू शकता. जर तुम्हाला आवडत असतील जास्त तिखट तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आणि जर ही रेसिपी तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही घातली तरीही चालेल. याच्यानंतर इथे आपल्याला 2 आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत. तुम्हाला इथे जास्त वाटत असेल आलं, पण या रेसिपीसाठी आपल्याला हे आलं लागतं, कारण खूप छान याची टेस्ट येते. जर तुमच्याकडे उपवासाला आलं घालत नसतील, खात नसतील तर तुम्ही आलं नाही घातलं तरीही चालेल. त्याच्यानंतर इथे आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडंसं घालायचं, 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे एकदम जास्त बारीक करायचं नाही, जाडसर असंच वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपण हे मिक्सरवरती हे वाटून घेतलेलं आहे, जाडसरच आहे, एकदम बारीक करायचं नाही, त्याच्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे आपण. अशा प्रकारे आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. याच्यानंतर इथे एक पॅन घ्यायचा आहे, यामध्ये 1 ते 2 चमचे तुम्ही तेल घालू शकता. तुम्हाला बटर किंवा तूप आवडत असेल तुम्ही ते घातलं तरीही चालेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे 1 ते अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडून द्यायची. जर तुमच्याकडे उपवासाला मोहरी खात नसतील, चालत नसेल तर तुम्ही मोहरी नाही घातली तरीही चालेल. थोडेसे इथे जिरे घातले तुम्ही ते चालू शकतं, कारण जिरे उपवासाला चालतात. याच्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपल्याला आता या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. हे वाटण जेव्हा आपण घालतो तेव्हा गॅस बारीक करायचा आहे, जेणेकरून ते तुम्हाला वाटण घालता येईल, हातावरती मोहरी उडणार नाही. अशा प्रकारे वाटण घालून झाल्यानंतर थोडंसं 1 ते 1.5 मिनिटे त्याला परतून घ्यायचं आहे मीडियम आचेवरती. त्याच्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट वापरायचा आहे. हे मी फक्त रेड चिली पावडर घेतलेली आहे, मिरची पावडर. इथे गरम मसाला वापरायचा नाही, कारण उपवासाला चालत नाही. याच्यानंतर आपल्याला 1 चमचा सफेद तीळ घालायचे आहेत. इथे तुम्ही पॉलिश किंवा बिना पॉलिशचे तीळ वापरले तरीही चालतील. थोडीशी हळद घालायची आहे. आता हे जे मसाले आपण घातलेले आहे ते छान आणि त्याची टेस्ट खूप छान लागेल. इथे तीळ आपण घातलेले आहे, तुम्ही इथे कलोंजीसुद्धा घालू शकता, म्हणजेच कांद्याचं बीसुद्धा घालू शकता. याच्यानंतर आपल्याला अर्धा ते 1 कप दही घ्यायचं आहे आणि हे दही घेताना आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून दह्यामध्ये ज्या गाठी असतात त्या फुटल्या जातील आणि छान अशी आपली रेसिपी तयार होईल. त्याच्यासाठी तुम्ही हाताने फेटू शकता किंवा जो हँड बीटर असतो त्याने फेटलं तुम्ही तरीही चालेल किंवा चमच्याच्या मदतीने ते मिक्स केलं, गाठी फोडून घेतल्या तरीही चालतील. अशा प्रकारे आता हे जे मसाला आहे आपला आणि दही छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते एकजीव होईल आणि छान असं हे आपलं बॅटर तयार होईल. जास्त वेळ लागत नाही आणि अर्ध्या मिनिटासाठी हे आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून दह्याला मसाल्याची चव लागली जाईल. याच्यानंतर आपण ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे, त्याच दह्याच्या वाटीमध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही वाटीला दही चिकटलं असेल ते वाया जाणार नाही, आपल्या रेसिपीसाठी उपयोग होईल. अशा प्रकारे आता आपण 2 वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर 2 ते 3 मिनिटासाठी याची उकळी काढून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. 1 चमचा परत लाल तिखट आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून छान असं त्याला कलर येतो आणि तिखट असं ते छान आपली ग्रेव्ही तयार होते आणि चविष्ट लागते. यामध्ये आपल्याला एक उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. इथे आपल्याला कच्चा बटाटा वापरायचा नाही, उकडवून घ्यायचा आहे, जेणेकरून झटपट आपली रेसिपी तयार होते आणि जास्त वेळ लागत नाही. चाकूच्या मदतीने आपल्याला याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे जास्त वेळच नसेल तर तुम्ही हाताने हे बटाटे फोडून घेतले तरीही चालतील. 1 ते 2 मिनिट थोडंसं उकळून घ्या, त्यानंतर थोडं मीठ घाला, जेणेकरून छान अशी चव येईल आणि परत अर्धा ते 1 मिनिटासाठी उकळून घ्या, कारण बटाटे शिजलेले असतात, सो हे लगेच तयार होतं. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता हे जे आपण 10 मिनिटासाठी भिजवत ठेवलं होतं त्याच्यावरच आता आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला दिसत असेल बघा छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे, जेणेकरून ही रेसिपी आपल्याला करता येईल. 1 ते 2 पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतलेला आहे, जेणेकरून बटाटा लाल पडलेला असतो तो निघून जातो आणि स्वच्छ असा पांढरा बटाटा तयार होतो. मिक्सरच्या भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आता हे जे घेतलेलं आहे आपण मिक्सचर साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाण्याचं ते सगळं घालून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं मोठं असेल तुम्ही ते यूज करू शकता, जेणेकरून झटपट तुमची रेसिपी होईल. पाणी बिलकुल ओतायचं नाही यामध्ये आणि हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरवरती. अशा प्रकारे आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. पाणी याच्यासाठी घातलं नाही कारण बटाट्यामध्ये सुद्धा पाणी असतं आणि साबुदाणासुद्धा भिजलेला आहे. इथे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि या बाउलमध्ये हे जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे ते घालायचं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी यामध्ये ओतायचं आहे. आता हे सगळं छान असं एकजीव करायचं आहे, जेणेकरून बॅटर आपलं थोडंसं सैल असं होईल. चवीप्रमाणे मीठ घाला. इथे जर तुम्हाला उपवासाचं मीठ आवडत असेल तुम्ही ते घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहे, जेणेकरून छान असं ते तिखट तयार होईल आणि दिसायलाही खूप छान दिसतं. हे सगळं मिक्स झाल्यानंतर एक छोटंसं पॅन घ्यायचा आहे. यामध्ये अर्धा ते 1 चमचा तेल घाला. तुम्हाला बटर तूप आवडत असेल ते घालू शकता. आणि अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे.
एका साईडने जेव्हा ते भाजलं जातं तेव्हाच आपल्याला ते पलटी करायचं आहे. लगेच समजलं जातं आपल्याला की खालच्या बाजूने ते भाजलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे हे आपलं क्रिस्पी असं भाजून तयार झालेलं आहे. दुसऱ्या बाजूनेही तेवढंच आपलं क्रिस्पी भाजून झालं की ते पलटी करायचं आहे. इथे लक्षात ठेवा, फक्त हाय फ्लेमवरती हे भाजू नका, नाहीतर वरचा भाग करपला जायला ना आतून शिजणार नाही. मीडियम आचेवरती हे तुम्ही असं चमच्याने दाबत दाबत भाजून घेऊ शकता. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती, कारण झटपट होणारी रेसिपी आहे. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.